समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील ज्येष्ठ धन्वंतरी सन्मित्र सेवा संघाचे अध्यक्ष डॉक्टर काटकर, हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर विजय काटकर यांचा वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला. प्रचलित पद्धतीनं केक न कापता गोपाळ येथील गायींना चारा वाटप करून त्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपला वाढदिवस साजरा केलाय. त्यांच्या फार्म हाऊस नजीक असणाऱ्या चिरंजीव गोशाळेतील गायींना हे चारा वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, प्राचार्य CR Godse, प्रतिष्ठित व्यावसायिक सदाशिव भंडारे, प्राध्यापक नागनाथ स्वामी, मुख्याध्यापक SR Jadhav, advocate Diliprao Shinde, Bhajap शहराध्यक्ष Pradeep Shete, doctor Mahesh Katkar, doctor Mahesh Mane, doctor Pravin Chavan, Govind Bhandare, advocate Anil Godse, Pandurang Khade, Prakash Mali, Sunil Godse, Narendra Godse, Dhananjay Kshirsagar, Udaysinh Ghadge, Ankushrao Dabade, Popat Patil, doctor Ajit Inamdar, advocate Santosh Bhosale, doctor Abhishek Jadhav, Akshay Thorve, BR Suple sir, Vijay Shete, Anil Khadke, Shri Humbe sir, doctor Sau Prajakta Katkar, doctor Geeta Kulkarni, Lata Bagal, Pushpa Shinde, Sheetal Shinde, Sunita Bhandare, Gauri Bhandare, Smita Pramod Joshi आदींसह कोल्हापूर येथील देशी गायींचं संगोपन करणारे तज्ज्ञ मंडळी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर काटकर म्हणाले, हिंदू संस्कृती आणि आयुर्वेदात देशी गायीचं महत्त्व आहे. मात्र गायी वाचवण्यासाठी मोठं कष्ट घ्यावं लागतं. त्यातली त्यात गोशाळा चालवणं मोठं अवघड काम आहे. गोशाळा चालवताना मोठ्या प्रमाणावर चारा उपलब्ध करणं आणि त्यासाठी आर्थिक नियोजन करणं त्रासदायक ठरतं. त्यामुळे आपण गोशाळेत वाढदिवस साजरा करण्याचा आगळावेगळा निर्णय घेतलाय. त्याचे इतरांनीही अनुकरण करून गावगावच्या गोशाळांना मदत करावी. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाबद्दल प्राध्यापक बंडा गोडसे, प्राध्यापक स्वामी, डॉक्टर इनामदार आदींनी डॉक्टर काटकर यांना मनापासून शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांना दीर्घायुष्य लाभून त्यांच्या हातून मनुष्य आणि प्राणी मात्रांची जास्तीत जास्त सेवा घडावी याकरिता मनस्वी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज या ठिकाणी खटाव मानसह जिल्ह्यातील महाराष्ट्रातील अनेकांसाठी देवदूत ठरलेले वडूज येथील ज्येष्ठ वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर BJ Katkar यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या वाढदिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी केक कापत प्रचलित पद्धतीनं वाढदिवस न साजरा करता हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये गायीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि गोमातेला चारा घालून आजचा त्यांचा हा 70वा वाढदिवस साजरा होत आहे. त्यांच्या ह्या संकल्प संदर्भात आपण त्यांच्याशीच जाणून घेऊया.
नमस्कार.
ईश्वर कृपेने आणि आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छाच्या जोरावरती माझी 69 वर्ष वयाची पूर्ण करून 70व्या वर्षात मी पदार्पण केलेलं आहे. दरवर्षी काहीतरी वेगळा संकल्प मी करत असतो या आपल्या जीवनामध्ये, आणि त्याला सायंटिफिक बेस आहे. कारण आपल्या ह्या ज्या खिलार गाई आहेत किंवा गीर गाई आहेत, यांच्या दुधामध्ये सोनं असतं, गोल्ड. फार मोठ्या प्रमाणात नसतं, मायक्रोग्रॅममध्ये सोनं जातं, ते दुसऱ्या सस्तन प्राण्यामध्ये नसतं, त्यातल्या त्यात जर्शीमध्ये नसतं, म्हशीमध्ये नसतं. तर हे जे दूध असतं, ते दूध ज्यावेळेला आपण प्राशन करतो तर ते तुमची इम्युनिटी वाढवतो, तुमच्या आजारापासून दूर ठेवतो. की पूर्वीची माणसं 100 वर्ष त्या गाईचं दूध पिऊनच मोठी झालेली आहेत. आणि मग आता पुन्हा तुम्ही पाहिलं असेल, गीर गाईची दूध मुंबईत 200 रुपये लिटरनं रांग लावून विकत घेतात. कशासाठी घेतात? तर ते हे मला ते माहीत आहे, सायंटिफिक रिझन आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की तुझं गोमूत्र घेतल्यानं कुठले आजार होत नाहीत वगैरे वगैरे. आता नवीन कन्सेप्ट आला वकील साहेब की आम्ही नाकारलेले पेशंट की आता हा कॅन्सर आहे, आता हा बरा होणार नाही, याला बाबा घरी जाऊन द्या, पैसे खर्च करू नका. आता हा मानसिकदृष्ट्या तो पेशंट, त्याचे नातेवाईक पूर्णपणे खचलेले असतात. अशा दोन गाईच्या मध्ये त्याला कॉट टोकून झोपवलं जातं आणि मग त्याला एक त्यातनं काय ऊर्जा मिळते त्याचा अजून सायंटिफिक मला माहीत नाही, पण असे पेशंट बरेचसे काही दिवस काही महिने पुढं चाललेत किंवा टिकलेत. तर तो एक आता कन्सेप्ट येतो आहे. तर ते गोविंद.
त्यांनी वैद्यकीय डॉक्टरपेक्षाही वेगळी स्वतःची एक कामातून एक वेगळी ओळख तयार केली. असे एक या परिसराला लाभलेले एक या वैद्यक क्षेत्राचा ज्याला विठ्ठल आपण म्हणतो, इतकं त्यांनी स्वतःच्या कर्तबगारीनं, कर्तृत्वानं, कामाच्या माध्यमातून एक त्यांचं व्यक्तिमत्व ते घडवलं. आणि ते व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं हे ग्रामीण भागातलंच आहे, दुष्काळी भागातलंच आहे, आणि दुष्काळी भागासाठीच, कारण इथं तयार होणारे डॉक्टर कुठेतरी बाहेर जातात, पुण्याला, मुंबईला किंवा परदेशात जाऊन प्रॅक्टिस करून त्यांची सेवा करण्यापेक्षा जिथं हे जन्माला आले त्याच परिसरातले लोकांची सेवा करण्याचं काम त्यांनी केलं. हे जीवनातलं सगळ्यात मोठं काम आदरणीय तात्यांनी केलेलं आहे, म्हणून त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. डॉक्टर अनेक असतात, अनेक आहेत, अनेक ते वैद्यकीय व्यवसाय करतात, पण ह्यांनी त्यांचं एक वेगळेपण यातून जोपासलेलं आहे. गरजूसाठी, गरीब आहे, त्याला काही अडचण निर्माण झाली, कुणी त्याला आग्रह केला बाबा त्याला एवढ्या बिलात सवलत द्या, अमकी सवलत द्या, तमकी सवलत द्या, एक आपल्या कुटुंबातला घटक म्हणून त्यांनी प्रत्येकाला सवलत देण्याचं काम केलं आणि त्याला लोकांच्या मनामध्ये एक खात्री झाली. कुठं अगदी आम्ही बघितलं चंद्रहार पाटील त्यावेळेस रुबी हॉस्पिटल सोडून ते म्हणायचे माझं रुबी हॉस्पिटलमध्ये मला म्हणले बीजे काटकरांच्या तिथे घेऊन चला, आजारी पडले रुबीला नको पण इथे घेऊन चला. इतकी त्यांच्या कामातून त्यांनी विश्वासार्हता केलं, त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे. आणि मी एवढंच सांगेन, त्यांनी आजचा जो पायंडा पाडला तो खूप चांगला पायंडा पाडलेला आहे. हे एक पायंडा म्हणजे ग्रामीण भाषेमध्ये त्याला पायंडा म्हणतो, पण तुम्ही एक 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 ही एक प्रघात तुम्ही सुरू केलेला आहे. इथं पुढच्या काळामध्ये प्रत्येकानं आपापले वाढदिवस या पद्धतीनं साजरे करावेत. केकन, शालीन, श्रीफळन, बुकेन, इकडे ती फेटन, ह्याचा फेटा त्याला, त्याचा फेटा त्याला, त्याची शाल त्याला, त्याची शाल करण्यापेक्षा मी तर दुसरं असं म्हणेन की परमेश्वर कृपेनं तुम्हाला परमेश्वरानं सगळ्या गोष्टी भरभरून दिलेल्या आहेत. आणि मग आम्ही एखादा नारळाच्या समुद्रात ओंजळ टाकून काय करायचं आहे, समुद्र भरलेलंच आहे, ह्यातलं एखादी ओंजळ आम्हाला देता येते का ही आम्ही बघणार. तर तुम्ही देण्याचा आम्ही ज्या ज्यावेळेस तुम्हाला आग्रह करतो एखाद्या गरीब पेशंटला मदत करा ती.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि पोपट माळवे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.